आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात शुभ मुहूर्तावर करण्याची प्रथा आहे. म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी खास एक तास शेअर बाजार खरेदी विक्रीसाठी सुरू ठेवला जातो आणि यालाच मुहूर्त ट्रेडिंग म्हणतात. मुहूर्त ट्रेडिंगच्या दिवशी एक, अकरा, एकवीस, एक्कावन्न अशा छोट्या मोठ्या क्वांटिटीमध्ये चांगल्या कंपनीचे शेअर्स आपण खरेदी करू शकतो. मुहूर्त ट्रेडिंग दरवर्षीच होतं, पण यावेळेसचं थोडंसं स्पेशल आहे, कारण यावर्षी शेअर बाजारात एकवीस ऑक्टोबरला दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटे ते दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान मुहूर्त ट्रेडिंग पार पडणार आहे. आमची बऱ्याच दिवसांची मागणी स्टॉक एक्सचेंजेसला होती आणि ती शेवटी त्यांनी मान्य केलं आहे. दोन हजार बारा नंतर शेअर बाजारात ही वेळ बदलण्यात आली आहे. आधी संध्याकाळी ट्रेडिंग सुरू असायचं, पण दुपारची वेळ ठेवल्याने घरच्यांसोबत संध्याकाळी आता दिवाळी साजरी करता येणार आहे. आता मुहूर्त ट्रेडिंगविषयी काही गैरसमज आहेत, ते आपण दूर करूया, त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. मुहूर्त ट्रेडिंगच्या दिवशी खरेदी विक्री करावीच लागते का? तर तसं काही नाही आहे. तुम्ही नाही खरेदी केली तरी पण चालते, पण शुभ मुहूर्तावर आपण काही ना काही खरेदी करतच असतो. मुख्यतः सिम्बॉलिक इन्व्हेस्टमेंट केली जाते, म्हणजेच मोठ्या प्रमाणावर ट्रेडिंग नाही केलं तरीसुद्धा चालतं. या दिवशी शेअर बाजारात शेअर विकतच घ्यावे लागतात का? तर तसंही नाही. या दिवशी आपण शेअर विकूसुद्धा शकतो आहे. मुहूर्त ट्रेडिंगमध्ये घेतलेले शेअर्स नेहमीच प्रॉफिट देतात असं बऱ्याचदा म्हटलं जातं, पण तसंही नाही आहे. मुहूर्त ट्रेडिंगच्या दिवशी सुद्धा बाजाराचे नियम हे तेच असतात. फरक फक्त एवढाच असतो की त्या दिवशी फक्त एकच तास बाजार सुरू असतो. या दिवशी घेतलेले शेअर्स हे वर्षभर वाढतात असाही एक समज आहे, तर हा सुद्धा गैरसमज आहे. शेअरची किंमत ही कंपनीच्या परफॉर्मन्स आणि मार्केट ट्रेंडवर अवलंबून असते, तर मुहूर्तावर नाही. मुहूर्त ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक म्हणजे श्रीमंत होण्याचा शॉर्टकट, तर तसंही अजिबात नाही आहे. हा दिवस गुंतवणुकीचा शुभ प्रारंभ मानला जातो, पण नफ्याची हमी नसते. स्मार्ट इन्व्हेस्टर्स या दिवशी काय करतात, तर भावनिकतेसोबत थोडं लॉजिकही वापरतात. मोठ्या प्रमाणावर शेअर खरेदी न करता सिम्बॉलिक खरेदी करतात. आधीच योग्य कंपन्या हेरून ठेवतात, त्यांचा अभ्यास करतात आणि छोटी गुंतवणूक करतात. थोडक्यात काय, तर मुहूर्त ट्रेडिंग म्हणजे गुंतवणुकीचा शुभारंभ. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. भरपूर फराळ करा, खूप फटाके फोडा आणि मुहूर्त ट्रेडिंगच्या दिवशी नक्की ट्रेडिंग करा.